फ्रेंड्स नमस्कार, जय श्रीराम. तुम्ही सर्व कसे आहेत? मजेत ना? मी पण मजेत. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी जेव्हा प्रेग्नेंट होते त्यावेळेस काही Paintings काढल्या होत्या आणि एक घरासाठी Name Plate बनवली होती. तर मी तुम्हाला ती Name Plate दाखवते. तर आज पप्पा ती Name Plate लावणार आहेत घराला. ठीक आहे, पप्पांनी त्याला ड्रिल वगैरे करून ठेवली आहे. तर आपण दरवाजाच्या बाजूला ती Name Plate लावूया. हे बघा, ही Name Plate बनवली आहे.
हम्म.
तर आता पप्पा दरवाजाला लावतायत.
चला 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 चला.
चला.
काय ममता चव्हाण,
मग चव्हाण माझी बायको आहे.
ममता चव्हाण,
हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल ना.
हां,
ममता चव्हाण सर्वांना माहिती आहे बिल्डिंगमध्ये.
इथे
ती मी बनवली Name Plate.
तू बनवलंयस हातात.
हां हो,
हे घरी बनवली
मी प्रेग्नेंट होती ना तेव्हा असंच टाइमपास म्हणून बनवली होती.
आहे ना, छान आहे ना, छान आहे ना. गणपती बाप्पा आमच्या गणपती बाप्पा, हा हे आमच्या गणपती बाप्पा आहे ना.
ही बघा.
हा बस, बाय बाय, चल बाय बाय, चला बाय.
तर माझे काही Paintings आहेत ते तुम्हाला दाखवते. त्या तुम्हाला कशा वाटतात त्या मला कमेंट करून नक्कीच सांगा. ठीक आहे, पुढे बघा तुम्ही.
हाय पिल्लू.
हाय.